Hello, नमस्कार मंडळी, कसे आहात? मी पल्लवी तुम्हा सर्वांचं Lek Belgavchi in Dubai या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. तर मंडळी, आज आहे आमच्या घरी बांगड्यांचा बेत. तर आज मी गोव्याच्या पद्धतीने बांगड्याची करी आणि बांगडा फ्राय करणार आहे. तर चला मग जास्त वेळ न घालवता आपण सुरुवात करूयात.
ते मी बांगडे असे कट करून घेतलेत फ्राय करण्यासाठी. हे बांगडे असे छोटे छोटे पीस मी करीमध्ये घालणार आहे. तर इथे मी घेतलंय एक नारळाचं खोबरं खोलेलं. तर इथे असं खोवून तयार मिळतं रेडीमेड दोन दिवसातलं. तर हे फ्रेश असं कोकोनट आहे. हळद घेतली आहे. ह्या गोव्याला अशा बारक्या मिरच्या मिळतात, ह्या कोकणी मिरच्या गो गोवा साईडला, तर त्या मिरच्या एक पंचवीस घेतलेल्या आहेत. हा एक कांदा रफली चॉप्ड घेतलेला आहे आणि इथे धने पाच चमचे मी घेतलेले आहेत, ते थोडेसे तव्यावरती गरम करून घेतलेले आहेत. आणि इथे ही थोडीशी अशी चिंच घेतलेली आहे. तर हे सगळं आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. तर ते सगळं मी मिक्सरला वाटून घेणार आहे. आता हे मिक्सरला वाटून मी घेतलेलं आहे. बारीक असं होईल तितकं बारीक करायचं असतं आणि असा कलर आलेला आहे. तर आता आपण ह्याची फोडणी द्यायला घेऊयात. जर तुमच्याकडे ह्या जर मिरच्या नसतील, म्हणजे मोस्टली गोवा सोडून जर तुम्ही असाल तर गोव्यातूनच मी येताना घेऊन येत असते, पण जर ह्या मिरच्या नसतील तर तुम्ही ज्या अवेलेबल असतील तुमच्याकडे काश्मीरी लाल मिर्च वगैरे त्या पण वापरू शकता. असं काही नाही की त्याच मिरच्या हव्या आहेत म्हणून. तर गोव्यामध्ये काही काश्मीरी लाल मिर्चसुद्धा वापरतात, रंग वेगळा लालसर येण्यासाठी. पण जर कोकणी पद्धतीने जर बनवायला गेला तर असा घरगुती मिरच्या असतात त्या असा रंग येतो, तेवढंच आहे. चला मग जास्त वेळ न दवडता करी बनवून घेऊयात. इथे मी करी करण्यासाठी भांडं चांगलं तापलेलं आहे. आता तेल घालूयात आपण. एक मोठा चमचा मी तेल घातलेला आहे. तेल चांगलं तापलं की आपण कांदा टाकूया त्याच्यामध्ये, परतून घेऊया. कांदा आपला थोडा लालसर होत आलेला आहे. आता या या वेळेला आपल्याला काय घालायचंय, जे आपण मिश्रण मिक्सरला वाटून घेतलंय ना ते आता याच्यामध्ये आता टाकूयात. हे वाटण आता आपण याच्यामध्ये टाकूयात.
तुम्ही हवं ते हिरवी मिरची सुद्धा घालू शकता, पण जास्त तिखट होतं, स्मरण सुद्धा खातो करीही, त्याच्यामुळे जास्त मी हिरवी मिरची मग टाकत नाही. लाल मिरचीने, ही लाल मिरची खूप तिखट असते त्यामुळे काही गरज नाही, पण शक्यतो हे दोन हिरव्या मिरच्या टाकल्या तरी चालतात. आता जे मिक्सरमधलं जे पाणी आहे ते भांडं स्वच्छ धुवून घेऊन याच्यामध्ये टाकते आहे. अजून आपल्याला हे पातळ करून घ्यायचं आहे, तर मी याच्यामध्ये थंड पाणी टाकते. गरम सुद्धा टाकलं तरी चालेल, पण अजून हे थंड आहे तसं मी थंडच पाणी टाकते. तुम्हाला कितपत पातळ जाड हवंय ते बघू शकता, पण मोस्टली याची कन्सिस्टन्सी थोडी जास्त पातळी, जास्त जाडही नाही अशी असते, त्याच्यामुळे हे बघा अजून थोडी पातळ करावी लागेल, कारण जसं जसं ही उकळेल तशी दाट होत जाईल, त्याच्यामुळे मी थोडं आणखी पाणी टाकून त्याला पातळ करून घेते. हे बघा असं. आता ही आता तुम्हाला पातळ दिसतीये, पण हळूहळू दाट होत जाईल. किंवा कोणतीही आमटी किंवा तुम्ही जर कटाची आमटी सुद्धा पाहिली असेल तर ती हळूहळू काय होत जाते, जाड होत जाते दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी असं. आता याला एक उकळी आणून घेऊयात आपण. इकडे मी बांगडे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता हळद, तिखट, मीठ टाकून घेऊयात आणि एक दहा मिनिटं मॅरिनेट करायला ठेवूयात. ठीक आहे. हळद, तिखट एक मोठा चमचा, चवीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि हा चमच्याने मी एक मोठा चमचा मीठ घातलेला आहे. बांगड्यांना कधीही जास्त वेळ मॅरिनेशन करून असं म्हणजे ठेवायचं नाही असं म्हणतात, तर दहा मिनिटं मी हे अगदी मॅरिनेट करून ठेवते आणि लगेच फ्राय करायला घेते. बांगड्यांना इथे मी मॅरिनेशन केलेलं आहे. आता दहा मिनिटं ह्याला असंच ठेवून देऊयात. तर इथे आपल्या करीला उकळ आलेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण बांगडे जे आपण कट करून घेतलेले आहेत ते सोडूयात. हे बघा, आता मी बांगडे वॉश करून घेतलेले आहेत, ते एक एक करून आपण याच्यामध्ये सोडूयात. सोपी आहे रेसिपी अगदी, गोव्यात प्रत्येकाच्या घरी बनवतातच.
आता याला फिरवून घेऊयात आणि थोडे बांगडे शिजवून घेऊयात आणि आपण मीठ टाकून घेऊयात. मीठ अगदी याला जास्त पण नाही कमी पण नाही असं टाकते. थोडंसं दोन चमचे मीठ तुमच्या ह्याच्यानुसार घालू शकता. तर मीठ टाकलेलं आहे मी. आता याला फिरवून घेऊयात. थोड्याशा या सुगंधित अशा त्रिफला मी टाकते, त्रिफळ म्हणतात त्याला. तर याने खूप छान एक टेस्ट येतो, स्पेशली बांगड्याच्या करीला, बांगड्याच्या या उमनला. तर थोडंसं टाकावं, अगदी एक दहा दाणे मी टाकलेले आहेत त्याचे. थोडंसं भिजत घालून त्याला कुटायचं जरा जरा खलबत्तेमध्ये टाकून आणि टाकायचं, किंवा असंही टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. त्याचा एक जो सुगंध असतो, फ्लेवर असतो, तो ह्याच्यामध्ये उतरतो आणि स्पेशली बांगड्याच्या करीमध्ये नक्कीच टाकायचं. तर ही सोलं आहेत, आमसोलं म्हणतात त्याला. तर ही कोकणी भागामध्ये वापरतातच वापरतात. तर एक पाच मी टाकती आहे. तर आंबट आणि असं गोड, आंबट गोड असं म्हणतात त्याला. तर हे उमण असं तयार होतं आणि खूप फ्लेवरफुल लागतं, अगदी आंबट आणि असं छान. चिंच सुद्धा आम्ही टाकलेली आहे सुरुवातीला, तर हे छान फ्लेवरफुल होतं. भातासोबत, भाकरीसोबत करी ही मस्त लागते. आता एक पाच मिनिटाला अशी मस्त उकळी काढून घेऊयात. आता मी इथं पॅन गरम करायला ठेवलाय. याच्यामध्ये तेल दोन चमचे, दोन ते तीन चमचे टाकून घेऊयात. असेच शालो फ्राय करून घेणार आहोत आपण, जास्त तेलामध्ये आपण बांगडा फ्राय नाही करणार आहोत. सगळीकडे तेल असं पसरवून घेऊयात आणि तेल चांगलं आपण तापवून घेऊयात. तोपर्यंत आपण इकडं बांगड्यांना इथे रवा घेतलेला आहे, बारीक रवा, आणि असं तो बांगड्यांना कोट करून घेऊयात अशा पद्धतीने. आणि आपण फ्राय करायला ठेवूयात इकडे. हे बघा असे. हा दुसरा मासा पण मी कोट करून घेते.
तर लो फ्लेमवरती आपण काय करूयात, माशांना फ्राय करून घेऊयात. तर इकडे आपली करी ऑलमोस्ट झालेली आहे. थोडंसं मीठ कमी झालं होतं, मीठ थोडं या करीमध्ये जास्त लागतं. तर आता मीठ मी चेक केलं, बरोबर मी थोडंसं मीठ टाकलं आणि आता बरोबर आहे. तर आपली जी बांगड्याची करी आहे ती रेडी आहे. जास्त पण उकळायचं नाही तर बांगडे काय होतात, वितळतात, म्हणजेच पूर्ण शिजतात जास्त. आता एक गॅस मी ऑफ केलेला आहे. आपली करी इकडे रेडी आहे. इकडे होत आहेत Fish Fry. तर लो फ्लेम ठेवले, तुम्ही बघू शकता. तर लो फ्लेमवरच आपल्याला छान परतून परतून भाजून घ्यायचं आहे. तर त्याला फ्लिप करूया दुसऱ्या साईडला. आणखी थोडं तेल सोडूयात आणि थोडी हाय फ्लेम करूयात. तर इथे आपला बांगडा फ्राय तयार आहे आणि आता प्लेटिंग करायला घेऊयात आपण. ठीक आहे. बांगडा फ्राय, भात, तांदळाची भाकरी, लिंबू, कांदा आणि बांगड्याचं हुमण किंवा बांगड्याची करी इथे आहे. तर असं सगळं दुपारचं जेवण आहे आमचं. कसं झालंय? मस्त झालंय जेवण. तर मंडळी संध्याकाळ झालेली आहे आणि आता स्मरणला मी खाली थोडा वेळ रोज घेऊन जात असते खाली खेळण्यासाठी. तर आता मी तिकडे चालली आहे. तर चला मग तुम्हालाही दाखवते स्मरणची मित्रमंडळी वगैरे तिथे येते.
गेली आहे इकडं नीलू आले आणि मिया. शारजामधली Evening आहे. साऊंड नाही आहे.
ജാനകി കത്തം ജാനകിക്കുട്ടി കത്തം ചായക്കുട്ടി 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 ചായക്കുട്ടി. ചായക്കുട്ടി. അവിടുന്ന് വീഡിയോ.